आठवतंय का? 2021, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण रद्द. होय, हेच ते मुख्यमंत्री ज्यांनी सत्तेत असताना घरात बसून सरकार चालवलं. होय, हेच ते मुख्यमंत्री जे उच्च न्यायालयानं दिलेलं मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवू शकले नाहीत. होय, हेच ते मुख्यमंत्री ज्यांच्या चुकीच्या नियोजनामुळं मराठा आरक्षण रद्द झालं. आणि होय, हेच ते मुख्यमंत्री जे आता मराठ्यांना पाणी वाटप करण्याचं सोंग करतायत. मराठ्यांनो, हे सगळे मविआचे लबाड लांडगे आहेत. या लबाड लांडग्यांनी आता मराठा आरक्षणासाठी सहानुभूती दाखवण्याऐवजी जर त्यांनी 2021ला सर्वोच्च न्यायालयात मराठ्यांना आरक्षण मिळावं हा विषय लावून धरला असता, तर आज आपला मराठा बांधव आपल्या लेकराबाळांसोबत गणेशोत्सव साजरा करताना दिसला असता, दोन वेळचे घास सुखानं खाताना दिसला असता, कामधंदा करताना दिसला असता. पण या सहानुभूतीचा दिखावा करणाऱ्या बड्या नेत्यांमुळे आज आपला गरीब मराठा उन्हातान्हात भटकतोय, अनवाणी फिरतोय. 2021ला उद्धव ठाकरेंनी मराठ्यांच्या तोंडाचा घास हिरावून घेतला आणि आज तेच उद्धव ठाकरे मराठ्यांना पाणी पाजण्याचं, जेवू घालण्याचं नाटक करतायत. उद्धव ठाकरे, दिखावा बंद करा. तुम्ही मराठ्यांसाठी काय केलं हे महाराष्ट्राला माहिती आहे.